सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली कोपरगाव नगर परिषदेची स्थापना. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तसेच भाजपासह इतरही पक्षांनी आतापर्यंत मिळवली आहे सत्ता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शकुंतला शांतीनाथ बोर्डे यांना मिळाला होता प्रथम नगराध्यक्ष होण्याचा बहुमान. कोपरगावकरांनी आतापर्यंत घडवली आहे अनेक सत्तांतर. अपक्ष उमेदवार विजय वहाडणे यांची साठावे नगराध्यक्ष म्हणून थेट जनतेतून वर्णी. नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत शपथ घेत केली होती कामाला सुरुवात. या दोन वर्षात कोपरगावकरांचा विश्वास सार्थ ठरलाय का? शहराचा विकास खरोखर झालाय का? अशा विविध प्रश्नांची होणार उकल. MY NEWS घेऊन आलंय एक विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगर परिषदेचा. तेव्हा बघायला विसरू नका सर्वसामान्यांच्या हक्काचं विचारपीठ अर्थात MY NEWS.
कोपरगाव गोदावरी नदीच्या काठावरती वसलेला हा ऐतिहासिक शहर. या शहराला एकेकाळी महाराष्ट्राची कॅलिफोर्निया असं समजलं जायचं. संतांची भूमी देखील या शहराला म्हटलं जातंय. एकीकडे शुक्राचार्याचं मंदिर तर दुसरीकडे जनार्दन स्वामीचा आश्रम, तसेच अनेक धार्मिक स्थळे या शहरामध्ये आहे. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक आणि राजकीय वारसा या शहराला लाभलेला आहे. स्वातंत्र्याच्या काळानंतर या शहरामध्ये नगरपालिकेची स्थापना झाली आणि या नगरपालिकेमध्ये कधी काले गट काळे गटाची तर कधी कोल्हे गटाची तर कधी इतरांची अशी सत्ता राहिलेली आहे. परंतु दोन वर्षापूर्वी नगरपालिकेची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाची निवड थेट जनतेमधून झाली. कोपरगावकरांनी नगरपालिकेमध्ये सत्तांतर करण्याचा निर्णय घेतला आणि एका अपक्ष उमेदवाराला नगराध्यक्षाच्या रूपाने निवडून दिले. नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी जोरदार बॅटिंग करत अनेक दिग्गजांना धोबीपछाड देऊन नगराध्यक्ष पद काबीज केले आणि नगराध्यक्ष पदावरती विराजमान झाले. आणि याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे चौदा, शिवसेनेचे सहा, राष्ट्रवादी काँग्रेसचे सात आणि एक अपक्ष असे नगरसेवक निवडून आले. या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीपूर्वी जनतेला जे आश्वासनं दिली होती ती आश्वासनं या सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीनंतर पूर्ण केलीत का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आम्ही माय न्यूजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये लेखाजोखा नगरपालिकेचा या विशेष कार्यक्रमामध्ये थेट संवाद साधणार आहोत कोपरगावकरांशी आणि विचारणार आहोत कोपरगावकरांना त्यांच्या समस्या. चला तर जाऊया कोपरगावकरांकडे.
रस्त्यांचे कामं केलेले आहेत, गटारांचे कामं झाले, पण हे जी घाणगुण आहे ती उचलायला लावायची ना नगरपालिकेला.
अर्धवट काम करून म्हणजे एकदम असं निकृष्ट दर्जाचं काम करून आहे ठेकेदारांनी, आणि एक अशी जी घाण पडलेली आहे त्याची रोगराई अशी होत असते.
आमच्या हेच पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे आम्हाला. काय आमच्या नागरिक घरी बसले आहे त्यांना काय हे द्यायला पाहिजे.
बोलल्याप्रमाणे अंडरग्राऊंड गटरींचं काम जवळजवळ सत्तर साठ ते सत्तर टक्के पूर्ण होत आहे.
एवढं खराब पाणी येतं, कसं काय प्यायचं ते पाणी? प्यायला लागलं तर वास येतो त्या पाण्याचा, लेकरं आजारी पडतात.
नगराध्यक्षाला विनंती आमच्या टिळक संपूर्ण टिळकनगरच्या वाशीच्या निमित्ताने आमचे टिळकनगरचे जेवढे घर आहे ते अतिक्रमणमध्ये दाखवत आहे, यांना संपूर्ण जणांना उतारे भेटा.
आमचं आता येतोय ना गटरीचाच प्रॉब्लेम आहे, आमचा रोडचा प्रॉब्लेम आहे, सगळं आम्हाला म्हणजे आमच्या घराला धोका आहे. आम्हाला
आम्हाला वेळेवर पाणी राहत नाही, रात्रीचे नऊ वाजता दहा वाजता पाणी येतं. हं आमचे रस्ते चांगले नाही.
एकच मेन म्हणजे अपेक्षा आहे काय ना, जे पाणी आता बारा दिवसात झाले ते कमी दिवसा एक दिवसाआड किंवा लई चार दिवसात व्हावं ही
म्हणजे रोडाची समस्या आहे, म्हणजे रोड कुठं खूप खड्डे वगैरे पडलेले
आणि पाणी फक्त एवढंच आहे, तीन ते चार दिवसात व्हावं किंवा कमीत कमी दोन दिवसात अशी तरी सर्व महिलांच्या वतीने
पाणी स्वच्छ द्या आम्हाला, रोजचं म्हणलं तरी पाणी चालेल आम्हाला.
सगळे कामं झाले, रस्त्याचे कामं झाले, पलीकडे ब्लॉकेज बसवले.
बाकी काही नाही, आता सगळ्यांनाच पाण्याची अडचण आहे, त्यामुळे आपण पण समजू शकतो. दहा दिवसांनी पाणी. शहराच्या दृष्टीने सगळ्याच मूलभूत सुविधा पाहिजेच, रस्ते चांगले पाहिजेत, पाणी व्यवस्थित स्वच्छ आलं पाहिजे, हे सगळ्यांच्याच अपेक्षा आहे.
नगरपालिकेचा यामध्ये आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सहाच्या टिळकनगर या भागामध्ये. टिळकनगर या भागाचा किती विकास झाला आहे, दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी नगरसेवकांनी किती विकास कामे या ठिकाणाची पूर्ण केली आहेत ते आपण जाणून घेणार आहोत येथील स्थानिक नागरिकांकडून. येथील स्थानिक काही नागरिक आणि काही महिला आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मावशी, या ठिकाणी दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये नगरसेवकांनी किती विकास कामे या ठिकाणी पूर्ण केली आहेत, रस्त्याचे कामं झालेले आहेत?
रस्त्यांचे कामं केलेले आहेत, गटारांचे कामं झाले, पण हे जी घाणगुण आहे ती उचलायला लावायची ना नगरपालिकेला.
अजून या व्यतिरिक्त आपल्याला काय समस्या या ठिकाणी जाणवतात?
नाही, बाकीच्या काही समस्या नाही ना. आमचं पाणी जरा लवकर सोडणं एवढी समस्या आहे आमची. पार रात्री आठ नऊ ला पाणी येतं.
आणि पाण्याची क्वालिटी वगैरे कशी असते, पाणी चांगलं येतं का तुम्हाला?
हो, सध्या तरी चांगलं आहे, अधून मधून होतं बिघाड त्याच्यामध्ये.
कचरा जमा करण्यासाठी घंटागाडी या ठिकाणी पोहोचते?
हो, येते ना, येते येते.
अजून काही पुरुष मंडळी आपल्या बरोबर आहेत, आपण काय सांगू इच्छित आहे, काय समस्या या ठिकाणी आपल्याला जाणवतो?
आम्हाला आमचे जे मेंबर आहेत मंदारजी पहाडे यांनी आमच्या वार्डाला चांगलं चांगलं सुजलाम सुफलाम केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे कामगार जे ठेकेदार लोक आहेत या ठिकाणी यांनी जे अर्धवट काम करून म्हणजे एकदम असं नि- निकृष्ट दर्जाचं काम करून या ठेकेदारांनी आणि इथं अशी जी घाण पडलेली आहे याच्याने रोगराई अशी होत असते आमच्या इथं आणि इथले बरेचसे लोक इथं आजारी पडलेले आहेत.
निश्चितच अनेक नागरिकांना या ठिकाणी समाधान व्यक्त केलेलं आहे नागरिकांनी, तर काही नागरिकांच्या तक्रारी देखील आहेत. अजूनही काही महिला आपल्या बरोबर आहे, आपण चर्चा करूया. मावशी, नगरपालिकेकडून आपल्याला काय काय सुविधा या ठिकाणी मिळाली?
पूर्ण भेटलेले, आमची काही तक्रार नाही.
नगरसेवक या ठिकाणी तुमच्या समस्या जाणून घेतात का?
हो, घेतात जाणून घेतात.
मग आप तुम्हाला काय अपेक्षा आहे की नगरपालिकेने तुमच्यासाठी काय करायला पाहिजे पुढील तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये?
आमच्या हेच पाहिजे, घरकुल मिळालं पाहिजे आम्हाला. काय आमच्या नागरिक घरी बसले आहे त्यांना काय का हे द्यायला पाहिजे, हेच आहे आमचं काय म्हणणं आहे.
निश्चितच या ठिकाणाचे टिळकनगर परिसरामध्ये बरेचशी विकास कामं झाले असल्यामुळे अनेक नागरिकांनी या नगरसेवकांच्या कार्यावरती समाधान व्यक्त केलेलं आहे. तर काही क्षुल्लक तक्रारी देखील या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केल्या आहे, त्याकडे नगरपालिका प्रशासनाने तसेच नगरसेवकांनी लक्ष देऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आणखी काही पुरुष आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी विचारू. दोन वर्षाचा कार्यकाळ या ठिकाणी नगरपालिकेला पूर्ण झाला आहे. या विद्यमान नगरसेवकांनी काय काय सुविधा या वार्डामध्ये तुम्हाला आतापर्यंत दिलेल्या आहे?
विद्यमान नगरसेवकांनी आम्हाला <clears throat> वार्डामध्ये त्यांनी बोलल्याप्रमाणे अंडरग्राऊंड गटारींचं काम जवळजवळ सत्तर साठ ते सत्तर टक्के पूर्ण होत आलेले आहे आता. आणि रस्तेसुद्धा चांगल्या प्रकारचा, आमचा टिळकनगरचा हा रस्ता हा चांगला होतो आहे आणि अजून पण स्वच्छतेच्या वगैरे चालू व्यवस्थित.
अजून पुढील तीन वर्षाचा कार्यकाळ बाकी आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे या नगरसेवकांनी तुमच्यासाठी काय केलं पाहिजे?
आणि आता आमच्या महिलांच्या म्हणण्यानुसार बा पाणी थोडंसं अजून शुद्ध मिळालं तर बरं होईल बुवा.
तसंच शहराचा जर विचार केला तर या शहरामध्ये रस्त्याची परिस्थिती कशी आहे किंवा काही तुम्हाला समस्या या शहरात वावरताना जाणवतात का?
शहरामध्ये धुळीचं साम्राज्य भरपूर आहे.
तसेच नगराध्यक्षाला तुम्ही म्हणजे लो शहराबरोबरमधून निवडून दिलेलं आहे, तुम्ही नगराध्यक्षाला म्हणजे निवडून दिलं आहे आणि त्यांच्या व्यतिरिक्त काय म्हणजे तुम्हाला काही तक्रार आहे का?
तक्रार म्हणजे हेच बुवा, रस्ते वगैरे व्यवस्थित केले पाहिजे, धूळ वगैरे बाकीचं बस.
अजून दोन वर्षाचा कार्यकाळ म्हणजे या नगराध्यक्षाला पण पूर्ण झालेला आहे, तीन वर्ष अजून बाकी आहे, काय अपेक्षा करू इच्छिता शहराच्या दृष्टीने जर बघितलं तर?
पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे, पाणी शक्यतो दररोज मिळालं पाहिजे बुवा.
अजून काय मागणी करू इच्छिता?
एवढं पाणी खराब येतं का बस, म्हणजे पिऊ पण वाटत नाही. रोज जार घ्यावा लागतो, वीस रुपयाला जार, रोजचा जार घ्यावा लागतो आम्हाला.
याची तक्रार कधी केली तुम्ही नगरसेवक?
कोणाकडे तक्रार करायची? तक्रार कोणाकडे करायची? पण आम्ही
नगरसेवक काही नागरिक इथे म्हणतात का नगरसेवक या ठिकाणी येतात?
आम्ही कोणा तक्रार नाही करत. नुसतं गडूळ गटरीचं पाणी तर गटरीचं एवढं खराब पाणी येतं, कसं काय प्यायचं ते पाणी? प्यायला लागलं तर वास येतो त्या पाण्याचा, लेकरं आजारी पडतात त्यांनी.
विशेष पाण्याच्या बाबतीत या ठिकाणी काही महिलांनी तक्रार केलेली आहे का पाणी या ठिकाणी स्वच्छ येत नाहीये,
पाणी स्वच्छ सोडा तुम्ही, दहा दिवसांनी पाणी आम्हाला, दहा दिवसांनी पाणी, ते पण एवढं गढूळ पाणी येतं का ते पाणी पिऊ सुद्धा वाटत नाही, माहितीये का? कसं काय पाणी प्यायचं मग? रोज आम्हाला वीस रुपयाचे जार मग.
पाणी स्वच्छ मिळायला पाहिजे. एकंदरीतच या महिलांची अशी तक्रार आहे का पाणी यांना स्वच्छ मिळायला पाहिजे.
आणि टिळकनगरमध्ये घरकुलाचा तो जो विषय आहे तर ब सत्तामध्ये हे टिळकनगरचे संपूर्ण घर आहे आणि घर आधी सरकारने असं जी आर काढलेलं आहे, ज्यांचे सात बाराचे उतारे असेल त्यांनाच घरकुल यायला पाहिजे. पण जर ब सत्तामध्येच आमचे घर आहे तर आम्हाला घरकुल येणार कुठून? तर नगराध्यक्षाला विनंती आहे आमच्या तग संपूर्ण टिळकनगरच्या वाशीच्या निमित्ताने तर आमचे टिळकनगरचे जेवढे घर आहे जे अतिक्रमणमध्ये दाखवत आहे यांना संपूर्ण जणांना उतारे भेटावं.
टिळकनगर परिसरातील काही महिला देखील आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. मावशी, आपल्याला नेमकं या ठिकाणी काय समस्या जाणवत असतात?
आमचं आता इथे ना गटरीचाच प्रॉब्लेम आहे, आमचा रोडचा प्रॉब्लेम आहे. सगळं आम्हाला म्हणजे आमच्या घराला धोका आहे. आम्हाला आमच्या घराला म्हणजे अजिबात असं हे नाही, किती पाणी जिरत आमच्या घराला.
गटारीचं किती दिवसापासून काम चालू आहे?
हे गटरीचं आता दोन महिन्यापासून हे पडलं तर आमचं तर आठ महिने झाले, कमीत कमी आठ महिने झाले हे पडलेले, आठ महिने झाले. आठ महिन्यापासून ते कोणीच लक्ष देत नाही का काय नाही असं.
या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे भूमिगत गटारीचा या ठिकाणी काम चालू आहे. तसेच रस्ता या ठिकाणी खसलेला आपल्याला दिसून येतोय. तसेच या भूमिगत गटार बनवण्यासाठी यांनी खंदलेले नाहीये, तसेच पाईप टाक टाकून दिल्याची तक्रार या नागरिकांनी, या काही महिलांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तरी संबंधित विभागाने तसेच नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
आम्हाला वेळेवर पाणी राहत नाही, रात्रीचे नऊ वाजता दहा वाजता पाणी येतं. हं आमचे रस्ते चांगले नाही, गटारी चांगल्या नाही.
पाणी तर नाही नाही पाणी सुद्धा गटरीचं येतं ना आधी नळाला जे पाणी येतं.
हं मग
तसेच आपण कोणाकडे तक्रार केली केलेली आहे याच्यापूर्वी?
काहीच तक्रार केली होती पहिले, पण ते काही नुसते येऊन आणि बघून जातात फक्त.
नगरसेवकांकडे तुम्ही तुम्ही तक्रार केली आहे का? नगरसेवक येतात का तुम्हाला भेटायला?
सेवकांकडे केल्या तक्रारी, काय आता नगरसेवक काय दोन वर्षाचे आणि तीन वर्षाचे राहतात, ते काय करू शकताय?
आपण आलो आहोत KOPERGAO शहरातील प्रभाग क्रमांक सहाच्या कोर्ट रोड आणि गोकुळबाबा गल्ली या परिसरामध्ये. या परिसरामध्ये किती विकास कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आणि दोन वर्षाच्या कार्यक्रमामध्ये या नगरसेवकांनी या नागरिकांचे किती प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे ते आपण या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर काही स्थानिक नागरिक बरोबर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नगरपालिकेकडून मूलभूत जे सुविधा मिळतात ते आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी मिळतात का?
हा, आम्हाला पूर्णपणे या ठिकाणी मिळतात. मेन म्हणजे आम्हाला स्वच्छतेचा प्रश्न होता, तो क्लिअर झालेला आहे. स्वच्छता आहे आणि गल्लीमध्ये पूर्ण ठिकाणी जेवढं ते स्पॉटलाईट आहे ते पण व्यवस्थित आहे. आम्ही समाधानी आहोत.
अजून तुम्हाला तीन वर्षाचा कार्यकाळ या नगरसेवकांना, सत्ताधाऱ्यांना बाकी आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय त्यांनी तुमच्यासाठी केलं पाहिजे?
आम्हाला एकच मेन म्हणजे अपेक्षा आहे काय ना, जे पाणी आता बारा दिवसाआड झाले ते कमी दिवसा एक दिवसाआड किंवा लईत लई चार दिवसाआड व्हावा ही अपेक्षा आहे. आणि हा जो मेन रोड आहे आज याच्यावर खूप खड्डे पडलेले, भरपूर जण इथं ॲक्सिडेंट होता, तेवढं क्लिअर व्हावा एवढी अपेक्षा आम्हाला.
शहराचा जर विचार केला तर शहरामध्ये तुम्हाला नगरपालिकेमार्फत मूलभूत सुविधा मिळतात का?
मूलभूत सुविधा मिळतात, काही अडचण येत नाही.
आपल्याला काय वाटतं या ठिकाणी आपल्याला काही समस्या जाणवतात का?
हो, रोड म्हणजे रोडाचीच समस्या आहे, म्हणजे रोडला खूप खड्डे वगैरे पडलेले आहे.
दुसरं अजून काय तुम्हाला समस्या या ठिकाणी जाणवतात?
काय नाही, बाकी व्यवस्थित आहे.
येथील विद्यमान नगरसेवक जे आहे ते या ठिकाणी आपल्याला भेट द्यायला येतात का?
कधी कधी येतात ते. हा, बास तसं असं येत नाही ते जास्त.
नगराध्यक्ष तुमचे या ठिकाणी या परिसराचा आढावा घेण्यासाठी किंवा तक्रारी ऐकण्यासाठी येतात का?
हो, येतं ना.
तीन वर्षाचा कार्यकाळ अजून सुद्धा या सत्ताधाऱ्यांना बाकी आहे. तुम्ही काय अपेक्षा करू इच्छिता का त्यांच्याकडून तुम्हाला काय हवं आहे?
त्यांचे हा, ते रोडाच्या वगैरे त्या सुविधा त्यांनी करायला पाहिजे.
नगरपालिकेने या सुविधा पोहोचव्यात.
पाण्याच्या जास्त करून पाण्याची सुविधा, म्हणजे पब्लिकचे हाल होत आहे ना, सगळे वार्डाचे, सगळ्याच वार्डांचे हाल होत आहे.
निश्चितच
पाणीच पाण्याचाच बिकट प्रश्न नाही.
पाणी आणि रस्त्याची समस्या या ठिकाणी आहे. रस्ता दुरुस्त करून मिळावं, तसेच पाणी हा कमी दिवसाआड किंवा पाच दिवसाआड सात दिवसाआड मिळावं अशीच या नागरिकांची अपेक्षा आहे.
हा, पाण्याची जास्त.
तरी संबंधित नगरसेवक आणि पालिका प्रशासनाने या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन या नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा अशी मागणी नागरिकांकडून व्यक्त व्यक्त केली जात आहे.
या ठिकाणी काही महिला देखील आपल्या बरोबर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. या ठिकाणी नगरपालिकेमार्फत आपल्याला पाण्याचा प्रश्न हा महिलांच्या दृष्टीने अत्यंत हा गंभीर प्रश्न असतो आणि या ठिकाणी पाण्याची परिस्थिती कशी आहे, किती दिवसाआड मिळतं आणि पाणी स्वच्छ मिळतं का?
नाही, या ठिकाणी पाणी नऊ दिवसाआड मिळतं आणि पाणी सध्याला त्या म्हणजे पहिल्यापेक्षा आता जरा बरं आहे आणि पाणी फक्त एवढंच आहे, तीन ते चार दिवसाआड व्हावं किंवा कमीत कमी दोन दिवसाआड अशी तरी सर सर्व महिलांच्या वतीनं मी सांगते.
आपल्याला काय वाटतं मावशी, पाणी या ठिकाणी स्वच्छ येतं का?
नाही येत.
नाही येत. तर काय तुम, तुमची काय मागणी आहे?
आम्हाला पाणी स्वच्छ द्या, आम्हाला रोजचं म्हणलं तरी पाणी चालेल बा आम्हाला असं.
तुमची काय? आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सहाच्या शिवाजीनगर या परिसरामध्ये. येथील स्थानिक नागरिक आपल्या बरोबर आहेत. या ठिकाणी दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये या विद्यमान सत्ताधाऱ्यांनी या प्रभागाचा किती विकास केला आहे, काय काय विकास कामं या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत ते आपण या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, आपण या ठिकाणी राहतात, दोन वर्षाचा कार्यकाळ या नगरसेवकांना पूर्ण झालेला आहे, यामध्ये किती विकास कामं या प्रभागाचे केलेले आहेत?
चांगल्या प्रकारे खेळले, म्हणजे सगळे कामं झाले, जवळजवळ रस्त्याचे कामं झाले, पलीकडे ब्लॉकेज बसवले आता आधी डॉक्टर बसून तर गरजे हॉस्पिटलपर्यंत रस्त्याचं काम पण झालं पलीकडल्या या सिटी सर्व ऑफिस बसल्या आणि आता या रोडचं काम पण चालू आहे पलीकडल्या. सहा काम
तसेच हे रस्त्याचे कामं तर झालेले आहे, परंतु आरोग्याच्या दृष्टीने जर स्वच्छता वगैरे आहे का आपल्या प्रभागात?
आहे, व्यवस्थित आहे सगळं. सकाळी सकाळी गाडी पण येते घंटा गाडी रोज, बा म्हणजे नगरपालिका कर्मचारी पण झाडं साफसफाई करायला सगळं व्यवस्थित चालू आहे.
दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण देण्याचा प्रयत्न केलेला आहे या नगरसेवकांनी. अजून पुढील कार्यकाळ त्यांचा बाकी आहे, त्यांच्यामध्ये तुम्ही काय अपेक्षा करू इच्छिता, काय तुमच्या तुम्हाला हवं आहे?
कार्यकाळ का बाकी तीन एरिया सुधारू, सगळा एरिया सगळं व्यवस्थित करावं आता. जो बा जे अंडरग्राऊंडचे जे आहे समजा, जे ब्लॉकेज आहे, गटर आहे समजा उघड्यावर, हे आमच्या ड्रेनेजचा पूर्ण म्हणजे ब्लॉकेजचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी अंडरग्राऊंड व्यवस्थित करून द्यावं पुढच्या तीन वर्षामध्ये नगरसेवकांनी.
निश्चितच काही महिला देखील आपल्या बरोबर आहे, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. आपल्याला नगरपालिकेमार्फत मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळतात का?
हो, मिळतात मिळतात पाणी वगैरे पण सगळं व्यवस्थित आहे.
पाण्याच्या प्रश्नाबद्दल आपल्याला काय वाटतं?
चांगलं आहे पाणी.
येतं व्यवस्थित.
किती दिवसांनी पाणी मिळतं तुम्हाला?
दहा दिवसांनी. दहा दिवसांनीच ना?
बाकी काही नाही, आता सगळ्यांनाच पाण्याची अडचण आहे, त्यामुळे आपण पण समजू शकतो. दहा दिवसांनी पाणी आहे, येतं एक तास व्यवस्थित राईट टाईम.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अजून समस्याचा सामना करावा लागला? शहराचा जर विचार केला तर शहरामध्ये रस्ते चांगले आहेत का? काय मूलभूत सुविधा शहराच्या दृष्टीने तुम्हाला मिळायला पाहिजे?
आम्हाला शहराच्या दृष्टीने तर सगळ्याच मूलभूत सुविधा पाहिजेच आहे. रस्ते चांगले पाहिजेत, पाणी व्यवस्थित स्वच्छ आलं पाहिजे, ह्या सगळ्यांच्याच अपेक्षा आहेतच ना.
हे गटारीचे काम केले पाहिजे.
गटारीचे काम अंडरग्राऊंड आमचे आहे, ते सगळे चेंग चेंबर तुंबतात, ते व्यवस्थित व्हावे आणि उघडे आहेत त्याला झाकणं द्यावेत.
उघडे सगळे.
निश्चितच या ठिकाणी या नगरसेवकांनी भरपूर विकास कामे मार्गी लावलेली आहेत आणि काही क्षुल्लक कामे राहिलेली आहेत. येथून पुढे तीन वर्षाचा कार्यकाळ अजून त्यांना बाकी आहे. ते नागरिकांची अपेक्षा आहे की त्या कार्यकाळामध्ये त्यांनी ते पूर्ण कराव्यात. प्रभाग क्रमांक सहाच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सहाचे नगरसेवक आपल्या आज बरोबर आहेत मंदारजी पहाडे, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. मंदारजी, आपल्या प्रभागामध्ये अनेक नागरिकांनी तुमच्या कामावरती समाधान व्यक्त केलेले आहे, तर काही क्षुल्लक नागरिकांनी समस्येचा पाढा देखील वाचलेला आहे. टिळकनगर भागात अंडरग्राऊंड गटारीचं काम चालू आहे, त्या ठिकाणी नागरिकांची तक्रार आहे का त्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून काम चालू आहे आणि रोड पण उखडलेल्या अवस्थेत आहे, त्याच्यामुळे नागरिकांना त्रास होतो, त्याबद्दल आपण काय प्रयत्न केला आहे?
सर्वात प्रथम मी MY NEWS या चॅनलला तुम्ही हा जो प्रोग्राम घेतला आहे प्रभागातील लेखाजोखा, त्यासाठी मी तुम्हाला पहिले सगळ्यात शुभेच्छा देतो. अतिशय चांगला प्रोग्राम या ठिकाणी तुम्ही घेत आहात का, जेणेकरून नगरसेवकांना पण त्यांची कामाची ॲक्च्युली काम काय चालू आहे काय नाही चालू आहे किंवा कुठं वीक आहे ते लक्षात येऊची शक्यता आहे. तुम्ही जो मला आता जो प्रश्न विचारला का टिळकनगर भागामध्ये अंडरग्राऊंडचं काम चालू आहे, प्रथमतः आता गेल्या कित्येक वर्षापासून टिळकनगर भाग म्हणजे माझं आयुष्य पण तिथंच गेलेलं आहे का तिथं अंडरग्राऊंड गटारीचा हा सर्वांची मागणी होती, त्यामुळं आम्ही त्या टिळकनगर भागातली गटारी चालू केलेलं आहे. ज्या साईडनी रोड उखडलेला आहे तो फक्त एकच ठिकाणी रोड उखडलेला आहे का जेणेकरून तिथं रोड खचला होता त्या ठिकाणी आता अंडरग्राऊंड गटारीचं काम चालू आहे आणि ती गटार झाल्यानंतर त्या ठिकाणी तिचं काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. इथल्या नागरिकांना पण आम्ही सांगितलेलं आहे.
तसेच पाण्याच्या समस्येबद्दल नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. पाण्याची समस्या ही मोठी समस्या आहे. त्या ठिकाणी पाण्याचे जे आहे तर गाळ मिश्रित पाणी, पाणी स्वच्छ न येणं असे, त्याच्यावरती आपण काय प्रयत्न केले?
पाण्याचा विषय असा आहे की पूर्ण कोपरगाव नगर नगरपालिकेमध्येच आता पाणी सात दिवसाआड या ठिकाणी चालू आहे आणि पाण्याचं शॉर्टेज असल्यामुळं आणि शेवटचं पाणी असल्यामुळं पा तलावातलं त्याच्यामुळं थोडंसं गाळ मिश्रित पाणी या ठिकाणी शेवट शेवट ह्या पूर्ण आमच्याच प्रभागात नाही तर पूर्ण कोपरगाव शहरामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. ते सोडून व्यतिरिक्त चांगलं पाणी या ठिकाणी येतं.
तसेच शिवाजीनगर या परिसरामध्ये तुम्ही काम केले आहे, अनेक रस्त्याची त्या ठिकाणी कामं झाले आहे, परंतु गटारीचे ड्रेनेज जे आहे ते उघडे उघडे आहे आणि तेथील नागरिकांनी ते झाकण्याची मागणी देखील आपल्याकडे केलेली आहे.
हो हो तिथले ज्या ठिकाणी तुम्ही शिवाजीनगर परिसराचा विषय काढला त्या ठिकाणी आताच त्या ठिकाणी काँक्रिटीकरणाचे कामं झालेले आहे. पेवर ब्लॉकचा एक मोठा रोड या ठिकाणी पूर्ण कोपरगावमध्ये पहिल्यांदा एवढा मोठा रोड या ठिकाणी आम्ही प्रभाग क्रमांक सहामध्ये याचा प्रयोग झालेला आहे का एवढा मोठा पेवर ब्लॉकचा रोड कोपरगावमध्ये अधिक हॉस्पिटल ते ज्योत मेडिकल तो झालेला आहे. ज्या ठिकाणी ते जुने ड्रेनेज झालेले आहेत त्याचे चेंबर या ठिकाणी काही फुटलेले आहेत तर त्याचंसुद्धा या ठिकाणी आता काम चालू होणार आहे.
निश्चितच अनेक नागरिकांनी या नगरसेवकांच्या कार्यावरती समाधान व्यक्त केले आहे, तर काहींनी तक्रारसुद्धा केलेली आहे आणि अजून तीन वर्षाचा कार्यकाळ या नगरसेवकांना बाकी आहे आणि निश्चितच या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे नगरसेवक नागरिकांना चांगल्या ते चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे, अशा आश्वासन देखील या निमित्ताने मंदार पहाडे यांनी दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक सहाच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सहाचे नगरसेविका आहे प्रतिभा सुनील शिलेदार यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, अनेक नागरिकांनी तुमच्या कामावरती समाधान व्यक्त केलेलं आहे, अनेक विकास कामं तुमच्या प्रभागात झालेली आहे, परंतु शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर जे जुनी नगरपालिकेचा जे रस्ता आहे त्याचं काम अर्धवट अवस्थेत आहे आणि तेथील नागरिकांची तक्रार आहे की ती रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावावं, यासाठी आपण काय प्रयत्न केला आहे?
सर्वात प्रथम मी MY NEWS चॅनलला धन्यवाद देते की त्यांनी कोपरगावातील विकास कामं कोणत्या प्रगतीपथावर आहेत आणि नागरिकांच्या पण प्रतिक्रिया घेत आहेत, जेणेकरून आमच्यासारख्या नवनिर्वाचित नगरसेवकांना की जे समाजसेवेत आत्ताच नियुक्त झालेले आहेत, त्यामुळे काम कसे करावे याची प्रेरणा मिळते. त्यामुळे मी तुमचे आभारी आहे की तुम्ही आमच्या प्रतिक्रिया जाणून घेतायत आणि मतदारांच्या पण प्रतिक्रिया घेतायत. छत्रपती शिवाजी महाराज संकुल ते पुतळा ते ते क्षीरसागर हॉस्पिटलपर्यंतचा जो रोड आहे तर त्याचं काम तिथं खडी वगैरे येऊन पडलेली आहे आणि वेळोवेळी आम्ही पाठपुरावा पण घेत असतो. पण आज अध्यक्ष आणि आम्ही सगळ्यांची बैठक त्या ठिकाणी झाली, मीटिंग झाली आणि ठेकेदाराची पण तिथे उपस्थिती होती आणि त्यांनी सांगितले की बुवा आम्ही लवकरात लवकर तो रोड पूर्ण करून देणार आहेत म्हणून.
तसेच दुसरा माधवबाग समोरील जे रोड आहे, टिळकनगर ते मा माधवबागचा जो रस्ता आहे त्याचं पण काम चालू आहे सध्या, ते लवकरात लवकर व्हावं अशी नागरिकांची अपेक्षा आहे, तर त्यावरती तुमचे काय प्रयत्न केले तुम्ही?
आम्ही तर पाठपुरावा वारंवार करतच असतो, ठेकेदाराशी पण नेहमी संपर्कात आहोत आणि त्याजोगे मग होतच आहे. पाठपुरावा केल्यामुळं पहिला लेअर झालेला आहे आणि लवकरच ते काम पण पूर्ण होणार आहे.
निश्चितच नागरिकांच्या प्रतिक्रियेनुसार नागरिकांनी अनेक नागरिकांनी नगरसेवकांच्या कामावरती समाधान व्यक्त केलेलं आहे, परंतु काही काही ठिकाणी विकास कामं हे प्रलंबित आहे, पण संथगतीने विकास चालू असल्यामुळे काही नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केली, आपले समस्या व्यक्त केली होती आणि त्याचं उत्तर या नगरसेवकांनी दिलेलं आहे. या नगरसेवकांचे प्रतिक्रियासुद्धा आपण जाणून घेतलेली आहे. अजून दोन वर्षाचा कार्यकाळ या ठिकाणी पूर्ण झालेला आहे, परंतु अजून तीन वर्षाचा कार्यकाळ या ठिकाणी बाकी आहे आणि या तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते नेमकं काय ना नागरिकांना देऊ इच्छिता? ताई, तीन वर्षाचा कार्यकाळ अजून बाकी आहे आपल्याला, काय तुम्ही तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये पुढील करणार आहेत?
माझी माझे आजसासरे वामनराव श्रीपतराव शिलेदार हे एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे त्र्याहत्तर नगराध्यक्ष होते. माझे सासरे साहेबराव नाना शिलेदार हे देखील एकोणीसशे एकोणनव्वद ते नव्वद नगराध्यक्ष होते आणि युवा नेते आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाने माझी ही तिसरी पिढी आहे की जी आम्ही स्वतःला समाजसेवेसाठी स्वतःला झोकून घेतलेले आहे. अशा परिस्थितीत मी, माझे पती आणि सहकारी बंधू मंदार भाऊ पहाडे आम्ही सतत पाठपुरावा करत असतो प्रत्येक कामासाठी. पालिकेमध्ये जाऊन मीटिंग्ज वगैरे घेत असतो. आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाने बऱ्याच वेळेस आंदोलनं वगैरे पण केलेले आहेत आम्ही कोपरगावातील नागरिकांसाठी. आणि आमची ही तिसरी पिढी आहे का जेणेकरून आम्ही सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि प्रभागाचे जे प्रश्न आहेत, प्रभागाचे प्रश्न आम्ही वैयक्तिक प्रश्न समजून पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो आणि जे प्रलंबित कामं आहेत ते देखील लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आम्ही या ठिकाणी आश्वासन देतो.
निश्चितच जे प्रलंबित कामे प्रभागामध्ये आहे ते लवकरात लवकर ते पूर्ण करणार आहेत आणि असं आश्वासन देखील या नगरसेवकांनी दिलेलं आहे. आपण भेटूयात आता पुढच्या कार्यक्रमात.
सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली कोपरगाव नगर परिषदेची स्थापना. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना तसेच भाजपासह इतरही पक्षांनी आतापर्यंत मिळवली आहे सत्ता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शकुंतला शांतीनाथ बोर्डे यांना मिळाला होता प्रथम नगराध्यक्ष होण्याचा बहुमान. कोपरगावकरांनी आतापर्यंत घडवली आहे अनेक सत्तांतर. अपक्ष उमेदवार विजय वहाडणे यांची साठावे नगराध्यक्ष म्हणून थेट जनतेतून वर्णी. नगराध्यक्षपदी विराजमान झाल्यानंतर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत शपथ घेत केली होती कामाला सुरुवात. या दोन वर्षात कोपरगावकरांचा विश्वास सार्थ ठरलाय का? शहराचा विकास खरोखर झालाय का? अशा विविध प्रश्नांची होणार उकल. MY NEWS घेऊन आलंय एक विशेष कार्यक्रम लेखाजोखा नगर परिषदेचा. तेव्हा बघायला विसरू नका सर्वसामान्यांच्या हक्काचं विचारपीठ अर्थात MY NEWS.